आपल्या परिसरातील ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नऱ्हे परिसरामध्ये वाढत चाललेल्या अपघातांच्या मालिकेमुळे संतापलेल्या सामाजिक कार्यकर्ते श्री भूपेंद्र मोरे यांनी प्रशासनाच्या विरोधामध्ये अनोखे तिरडी आंदोलन करून शासनाचा निषेध नोंदवलाय. अंत्ययात्रा आणि अंत्यविधीचे प्रतिकात्मक आयोजन करून नागरिकांसह त्यांनी शासनाला जाग देण्याचा प्रयत्न केलाय. अलीकडच्या अपघातामध्ये लहान मुलींसह कुटुंबाची झालेली होरपळ पाहून मोरे भावूक झाले. या भागामध्ये मृत्यूंची मालिका सुरू आहे, प्रशासन काहीच करत नाहीये. असंच चालू राहिलं तर लोकांना जगण्यापेक्षा आत्महत्याच करावीशी वाटेल, अशी वेदनादायी भावना त्यांनी व्यक्त केली. जयहरी वडगाव आणि आसपासचे नागरिकही भीतीच्या सावटाखाली आहेत. मोरे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. आंदोलनाच्या दरम्यान जवळपास दोन तास सातारा मुंबई महामार्गावरील वाहतूक ठप्प करण्यात आली होती. मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत प्रशासनाकडून तातडीनं उपाययोजना कराव्यात, रस्त्यांची पाहणी करून कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी करण्यात आली आहे. आंदोलनामध्ये श्री राजाभाऊ जाधव, विठ्ठल सूर्यवंशी, हरीश वैद्य, लतीफ शेख, प्रशीक दारुंडे तसेच सुनील पढेर, महेश गाडगे, सुशील भागवत, आनंद थेऊरकर, सुदर्शन देशमाने, सोनाली नायर यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. नऱ्हे परिसरामधील लोकांच्या सुरक्षेसाठी ठोस पावलं उचलली नाहीयेत तर पुढील काळामध्ये आणखी मोठं आंदोलन उभं करण्यात येईल असा इशारा मोरे यांनी दिलाय.
नंबर तीनला येणारं नवले ब्रिज आणि सेल्फी पॉईंट हे तीन नंबरचं अपघात प्रवण क्षेत्र आहे. पुणे जिल्ह्यामध्ये आता नंबर एकचं मानांकन मिळालेलं हे अपघात प्रवण क्षेत्र आहे. आमच्या नऱ्हे भागाची आणि आंबेगाव असणाऱ्या शेजारच्या गावाची ओळख आमची नवले ब्रिज आहे आणि ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही घाणेरड्या पद्धतीने म्हणजे इथं अपघात होतात आणि इथं लोक मरतात अशा पद्धतीची ओळख आमची करून ठेवलेली आहे. प्रशासनाला वारंवार आम्ही पत्रव्यवहार करतोय, वारंवार आंदोलने करतोय, वारंवार यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालतोय की लोकांचे जीव इतके स्वस्त नाही आहेत आणि या सगळ्या गोष्टी त्वरित थांबवा, याच्यावरती ठोस उपाययोजना करा. करण्यासारखं भर भरपूर आहे, पण लगेचच सगळ्या गोष्टी होतील असंही आम्ही मान्य करत नाही आहे. त्या जांभूळवाडीचा जो बोगदा आहे त्या बोगद्याच्या शेजारी शासनाची अनेक मोठी जागा पडू नये, त्या जागेवरती ह्या जी जड वाहतूक होतीये त्या वाहनांना तिथं चेकपोस्ट बनवावं, तिथं त्या ब्रेकचं टेस्टिंग व्हावं, तिथं ते ब्रेक्स थंड करावेत आणि त्यानंतर पुढे वाहनांना जाण्याची परवानगी द्यावी, हा पहिला आमचा मुद्दा होता. इथं असणारे सर्व्हिस रस्ते पहिले पहिले विकसित व्हावेत ही आमची मागणी होती. याचबरोबरीने जुना कात्रज रस्ता जो आज वापरात नाहीये, या इथून हा संपूर्ण पाच ग्लॅटिट्यूडचा हा चढ आहे, या चढांवरती वन वे ट्रॅफिक ठेवलं आणि येताना कात्रज रस्त्याने त्या बोगद्यातनं जर एक येताना ट्रॅफिक ठेवलं तर अनेक पद्धतीने आणि भरपूर प्रमाणामध्ये इथं अपघातांवरती निर्बंध आणता येऊ शकतो. परंतु या सगळ्या गोष्टी टाळून फक्त अशा कुठल्या घटना घडल्या की इथं असणारे स्थानिक आमदार, खासदार किंवा मंत्री इथं गाठीभेटी देतात, इथं लोक पाहतात, बैठका होतात, एन एच आयचे अधिकारी बसतात, महानगरपालिकेचे अधिकारी बैठकीला बसतात, काहीतरी चहा पाण्याचा कार्यक्रम होतो आणि विषय संपून जातो. पुढे काही कुठली ठोस भूमिका घेतली जात नाही. पंधरा वर्ष आम्ही ही लोक हे सहन करतोय. शंभराच्या आसपास आता इथं बळी चाललेत आणि आता आमच्या उमऱ्यापर्यंत लोक मरायला लागलेत. किती दिवस म्हणून आम्ही थांबायचं?
भाऊ, अर्धा तास झाला तुम्ही रस्त्यावर केला वाहनं रांगा लागलेल्या आहेत. ट्रॅफिक ट्रॅफिक पण जाम झालेलं आहे.
वाहतूक कोंडीची सवय आम्हा नरेकरांना आणि इथं वाहणाऱ्या प्रत्येक वाहनांना सवय आहे आणि ही वाहतूक कोंडी आज एका सत्कर्मी लागावी याच्यासाठी आम्ही केलेली आहे. रास्ता रोको करण्यामागचा प्रामाणिक हेतू हाच आहे की याच्यावरती काही ना काहीतरी राष्ट्रीय महामार्ग असेल किंवा स्थानिक प्रशासन किंवा राज्य सरकार यांच्याकडनं ठोस काहीतरी भूमिका घेतली पाहिजे. नुसते कागदावरती एकशे सत्तावन्न कोटी रुपये मंजूर झालेत आणि हा ब्रिज करतोय आपण, तो ब्रिज करतोय, हे आता फार लोकांना डोळ्यात अंजन येतंय, आता रडायला येतंय, अश्रूही संपलेले आहेत आता डोळ्यांचे डोळ्यातले. हे आता थांबवावं. मृत लोकांना पाच पाच लाख रुपये तुम्ही मदत करताय, पाच लाख रुपये त्या माणसाच्या मरणाची किंमत तुम्ही ठरवताय. आज त्या तीन वर्षाची चिमुकली गेली किंवा जी जी पाच लोक आज गेलीत त्या लोकांच्या घरामधला टाहो जाऊन तुम्ही पहा, एका एका घरामधले शेजारी तीन तीन तिरड्या ठेवून आज जाळून आलोय सकाळी. काय भावना असतील त्या परिवाराच्या ह्या तरी समजतायत का? लाजा वाटत नाही प्रशासनाला का अजिबात कुठल्या गोष्टींची? शंभर शंभर इथं बळी जाऊन सुद्धा तुमच्या डोक डोक्यामध्ये येत नाही की इथं काहीतरी नक्कीच घडतंय आणि इथं काहीतरी आपण बदल केला पाहिजे. किती वर्ष लागतात या सगळ्या गोष्टी करण्यासाठी? एवढे वर्ष आता आम्ही दिलीत ती खूप दिलीत. एक तर हायवे बंद करून टाका, आम्हाला या हायवेची गरज नाही. अदरवाईज जर करणार असाल तर याच्यावरती ठोस निर्णय घ्या आणि सुरुवातीला राष्ट्रीय महामार्गाचे जे अधिकारी आहेत यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, ही आमची.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.